सोडा. हो, तर लहान पोराला बॅरिगेडच्या आतमध्ये नका आणू, घ्या बाहेर घ्या. लहान पोराला बॅरिगेडच्या आतमध्ये बघा, इकडे उभा गेला, आतमध्ये घ्या. गाड्या सुटल्या बघा, पुन्हा एकदा लक्ष द्या. विंदूरची महत्वपूर्ण गाडी पळते बघा.
सुंदर लढत सुरू झाली. जिगर पाच बल्ल्याच्यावरती बसणारा मर्दानी जॉकी लढत आहे. बाबानी तेजाय इकडं देखील सुंदर गाडी पळते, मोराची गाडी लढत.
आत्ताच्या शर्यतीमध्ये डावी साहेब धन्यवाद. सुंदर गाडी पळाली. मोर्या ग्रुप कोंदवडेकरांचा मोर्या पळाला, मोर्या सोबत पळाला स्वर्गीय करण विजय शेठ कोरडे टोणे वांगणीकरांचा प्रधान. सुंदर गाडी पळवली बघा. मोर्या आणि प्रधानची गाडी, बिंजोरचे गुलाबाचे मानकरी. रितेश संभाजी करताडे सावरगाव आणि अमित पाटील पेन आणि गणेश सीताराम मोहिते नसरापूर यांचा लक्ष आजच्या मैदानात 2 बिंदूरचा मानकरी दिल्याबद्दल समालोचन करताना 200 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. आमच्या बघा ओमकार विश्वनाथ पवार कडा मानकुल यांचा तुफान देखील विजयाबद्दल समालोचन करताना 500 रुपयाचा इनाम. धन्यवाद. ओमकार शेठ पवार यांच्याकडून बघा तुफान आजच्या मैदानात 2 गुळाचा मानकरी झाल्याबद्दल जय बुरकुले कडाव यांना 2000चे बक्षीस आले. आपण त्यांच्याकडून घ्या.